History of the मराठाच्या पुढील भागात सर्व इतिहासप्रेमींचं मनापासून स्वागत आहे. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या, शिवाजी महाराजांच्या प्रजाहितदक्षतेच्या, शिवाजी महाराजांच्या न्यायाच्या जेवढ्या म्हणून आपण गोष्टी ऐकतो ना, तेवढं तेवढं या महात्म्याचं याची देही याची डोळा दर्शन घ्यावं ही इच्छा जास्तच उफाळून येते. जॉन एस्केलिऑटने सुरतेच्या लुटीच्या वेळेला किंवा परकालदासाने आग्र्याहून सुटका होती त्या दरम्यान शिवाजी महाराजांचं जे वर्णन केलंय ना, ते आपण वाचतो आणि त्यावर समाधान मानून घ्यायचा प्रयत्न करतो, पण समाधान होत नाही हो. आणि मग आपण शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यावं म्हणून त्यांची निरनिराळी चित्र पाहतो. मग ती समकालीन असतील, उत्तरकालीन असतील, अस्सल असतील किंवा काल्पनिक असतील. आणि ही सगळी चित्र पाहत असताना आपण शिवाजी महाराजांनी जे वस्त्रालंकार धारण केलेले आहेत त्यांच्याकडे आपली नकळत नजर जाते आणि आपल्याला प्रश्न पडतो की ह्या वस्त्राचं काय नाव असेल, या अलंकाराला काय म्हणतात, हे का घातलं असेल? आणि ह्याच प्रश्नांचं उत्तर द्यायचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओमधनं करणार आहोत. प्रसाद तारे यांनी शिवछत्रपतींचे चित्रवैभव या त्यांच्या पुस्तकामधून शिवाजी महाराजांच्या निरनिराळ्या अस्सल, समकालीन आणि काही उत्तरकालीन चित्रांचं बारकाईने निरीक्षण करून शिवछत्रपतींच्या चित्रांची अतिशय डिटेलमध्ये माहिती दिलेली. या पुस्तकातून आणि अन्य काही ऐतिहासिक संदर्भांमधून आपण आजच्या एपिसोडमधली माहिती देणार आहोत. शिवाजी महाराजांच्या प्रत्येक चित्रात त्यांच्या डोक्यावर एका विशिष्ट पद्धतीने हे शिरोभूषण बांधलेलं आपल्याला दिसतं. या शिरोभूषणाला mandil असं म्हणतात. हा mandil म्हणजे शिवाजी महाराजांची जवळजवळ ओळखच झालेला आहे. या मंदिराला आपण काही झालं तरी शिवछत्रपतींपासून वेगळं करू शकत नाही, कारण हा नुसता mandil जरी आपण कुठेही पाहिला तरी आपल्याला फक्त आणि फक्त शिवछत्रपतींचीच आठवण येते. या मंदिराची काही जण जिरेटोपाशी गल्लत करतात. jiretop म्हणजे डोक्याचं संरक्षण करण्यासाठी घालण्यात येणारं कवच. हा mandil जनरली मलमलीच्या कापडापासून बनवलेला असायचा. अर्थातच सूर्यप्रकाशापासून बचाव आणि मनुष्य सुंदर आणि प्रेझेंटेबल दिसावा हा या mandil बांधण्याचा उद्देश असायचा. आता या मंदिरावरतीच आपल्याला अजूनही काही अलंकार दिसून येतात, त्यांची माहिती पुढच्या मुद्द्यांमध्ये बघूया. शिवाजी महाराजांच्या बऱ्याच चित्रांमध्ये त्यांच्या मंदिराच्या पुढे हे एक पीस दिसून येतं, याला कलगी असं म्हणतात. महाराष्ट्रामध्ये बगळा सदृश हेरॉन नावाचा एक पक्षी आहे, त्याच्या पिसापासून ही कलगी तयार केली जाते. हा शिरोभूषणामध्ये खोवलेला असल्यामुळे हा जनरली हवेवरती हेलकावे घेत असे. 17व्या शतकातल्या कित्येक राजपुरुषांच्या चित्रांमध्ये ही कलगी दिसून येते, पण महाराजांच्या कित्येक अस्सल चित्रांमध्ये सुद्धा कलगी उपलब्ध नाही. शिरोभूषण अजून सुंदर दिसावं म्हणून ही कलगी वापरण्यात यायची.
शिवाजी महाराजांच्या काही चित्रांमध्ये जिगा हा सोन्याचा अलंकार दिसून येतो. या जिग्याला त्याच्या कोपऱ्यावरती मोती बसवलेले असायचे, तर त्याच्या मध्यभागी माणिक असायचा. या जिग्यामध्येच कलगीच्या पिसाऱ्याचे देठ अडकवण्यासाठी खाच सुद्धा असायची. हा जिगा मंदिरामध्ये अडकवला जायचा. मंदिराचं सौंदर्य वाढवणं हा या अलंकाराचा उद्देश होता. तुरा हा सामान्यतः मोत्यांपासून बनवलेला असायचा. महाराजांच्या जवळजवळ सगळ्या चित्रांमध्ये आपल्याला हा तुरा दिसून येतो. मोती माळांमध्ये ओवून हा तुरा तयार केला जायचा. 5 ते 7 माळांचा हा तुरा असायचा. या तुऱ्यांची जी लांबी आहे ती शिरोभूषणाच्या लांबीच्या प्रमाणात असायची. भारतातल्या हिंदू राजपुरुषांच्या कानामध्ये चौकडा हा सोन्याचा अलंकार दिसून येतो. महाराजांच्या सगळ्या अस्सल आणि काल्पनिक चित्रांमध्ये सुद्धा आपल्याला हा अलंकार नेहमीच दिसून येतो. या अलंकारामध्ये एक मोती सुद्धा ओलेला असतो. जामा निमा करून निघालो म्हणजे सगळी तयारी करून निघालो असा वाक्प्रचार आपण आता मराठीमध्ये अगदी सहज वापरून येतो. महाराजांच्या चित्रामध्ये त्यांनी जो अंगरखा परिधान केलेला आहे त्याला जामा असं म्हणतात. महाराजांच्या सगळ्याच अस्सल चित्रांमध्ये त्यांच्या जाम्यावरती एक फुलाची नक्षी आहे. जाम्याची लांबी ही जवळजवळ महाराजांच्या गुडघ्याच्या खालपर्यंत तरी असायची. महाराजांच्या काही चित्रांमध्ये हातात पट्टा घेतल्यामुळे या अंगरख्याला फुगवटा सुद्धा आलेला दिसतो. शिवाजी महाराजांच्या काही चित्रांमध्ये या अंगरख्याच्या आतून एक बंडी डोकावताना दिसते. या बंडीला निमा असं म्हणतात. म्हणूनच जामा निमा केला म्हणजे संपूर्ण तयार झालो असा वाक्प्रचार मराठीमध्ये रूढ झाला. शिवाजी महाराजांच्या काही चित्रांमध्ये त्यांच्या बगलांमध्ये कापडाच्या काही पट्ट्या दिसून येतात. यांना शमले किंवा शमला असं म्हटलं जातं. या शमलांना 5 ते 8 कोनदार टोकं असायची आणि या शमलांच्या टोकांवर आणि कडांवर नक्षीकाम असायचं. त्या काळी हे शमले दोन्हीही बगलांमध्ये असायचे. अंगरखा अजून सुंदर दिसावा हेच याचं काम असावं असं मला वाटतं, कारण या शमलांचा अन्य काही उद्देश माझ्या तरी वाचनात आलेला नाही. राजपुरुषांच्या कमरेला जो पट्टा बांधलेला असतो त्याला दाब असं म्हणतात. अर्थातच याला कंबर पट्टा किंवा कमर दाब असं सुद्धा म्हटलं जातं. महाराजांच्या या दाबामध्ये माणिक आणि पाचू याच्यासारखी रत्न दिसतात. त्यांच्या कोपऱ्यामध्ये मोती जडवलेले आहेत. महाराजांच्या बऱ्याच चित्रांमध्ये या दाबाच्या खाली कमरेला जे बांधलेलं कापड दिसतं त्याला शेला असं म्हणतात आणि हाच शेला कधी कधी महाराज त्यांच्या खांद्यावरून सुद्धा घ्यायचे. महाराजांच्या फार कमी चित्रांमध्ये त्यांच्या पाठीवरती ढाल दिसून येते. या ढालीला बांधण्यासाठी उजव्या खांद्यावरून डाव्या बगलेमध्ये जो पट्टा जातो त्याला पट्टा पडदळ असं म्हटलं जातं.
महाराजांच्या प्रत्येक चित्रामध्ये महाराजांच्या हातामध्ये तलवार किंवा पट्टा, अर्थातच दांडपट्टा दिसून येतो. आणि या दांडपट्ट्याचं जर नीट निरीक्षण केलं ना तर त्याची जी मूठ असते, ज्याच्यामध्ये माणसाचा हात जातो, त्या मुठीवरती एखाद्या काल्पनिक प्राण्याचं किंवा हत्तीचं चित्र काढलेलं असतं. म्हणजेच या पट्ट्याचं पातं म्हणजे त्या हत्तीची जणू सोंड आहे असंच यातून भासतं. महाराजांच्या ज्या चित्रांमध्ये महाराज पायापर्यंत दिसतात त्या प्रत्येक चित्रामध्ये महाराजांच्या पायामध्ये चढाव किंवा मोजड्या दिसून येतात. मुख्य म्हणजे कोणत्याच चित्रामध्ये या चढाव महाराजांच्या टाचेला पूर्णपणे झाकत नाहीत. याच्याशिवाय महाराजांच्या एका चित्रामध्ये त्यांचे दोन सेवक हातामध्ये एक प्रकारचं कापड घेऊन ते उडवताना दिसत आहेत. याच कापडाला उडत रुमाल असं म्हटलं जातं. पूर्वीच्या काळामध्ये उडत रुमाल हे मानचिन्ह समजलं जायचं. याच चित्रामध्ये शिवाजी महाराजांचा एक सेवक त्यांच्या पुढे त्यांची तलवार हातात घेऊन चालताना दिसतोय. आणि जर आपण या सेवकाला नीट निरीक्षण करून पाहिलं ना तर आपल्याला दिसून येईल की या सेवकाने महाराजांच्या तलवारीची मूठ आपल्या हातात धरलेली नाहीये. अर्थातच या सेवकाने शिवाजी महाराजांना आणि त्यांच्या तलवारीला दिलेला हा एक प्रकारचा आदरच आहे. शिवरायांच्या चित्रात दिसणारे काही महत्त्वाचे अलंकार आणि त्यांची वस्त्र यांचा अर्थ, त्यांची नावं सांगण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओमधनं आज केलेला आहे. हा प्रयत्न तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी आशा करतो. पुन्हा लवकरच अशीच काहीतरी इंटरेस्टिंग इतिहासातली गोष्ट घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.